ओम साईराम. नवीन वर्षाची सुरुवात बाबांच्या दर्शनाने करण्यासाठी, त्याचप्रमाणे नाताळच्या सुट्ट्या होत्या. या कालावधीमध्ये जे आहे ते जवळपास आठ लाख भाविकांनी जे आहे ते बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर जवळपास तेवीस कोटीची गुरुदक्षिणा जी आहे ते भक्तांनी जी आहे ते बाबांना अर्पण केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दहा कोटीची दक्षिणा जी आहे ते ऑनलाईन प्राप्त झालेली आहे. सहा कोटी रुपये जे आहे ते दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झालेले आहेत. दोन कोटी बेचाळीस लाख जे आहेत ते पेड पास दर्शन, नंतर देणगी काउंटरवर जे आहे ते तीन कोटी बावीस लाख रुपये प्राप्त झालेले आहेत. ऐंशी लाखाचा सुवर्ण मुकुट जो आहे तो प्राप्त झालेला आहे. असे जवळपास तेवीस कोटी एकोणतीस लाख रुपये जे आहेत ते पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. देणगी दिलेल्या सर्व साईभक्तांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जी देणगी प्राप्त झालेली असती या देणगीच्या माध्यमातून साईबाबा संस्थानचं पाचशे पन्नास बेडचं दोन हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी आपण open heart surgery, neuro surgery, ortho, general medicine अशी सर्व ट्रीटमेंट जी आहे ते भक्तांना ज्याची आर्थिक स्थिती एकदम गरिबीची आहे त्याचं पन्नास रुपयामध्ये आपण ऑपरेशन करतो आणि जवळपास दीड हजारच्या दरम्यान पेशंट त्या ठिकाणी दररोज असतात, पाचशे पेशंट ॲडमिट असतात. यासोबतच प्रसादालयामध्ये सुद्धा जे आहे ते जवळपास सहा लाख चव्वेचाळीस हजार भक्तांनी जे आहे प्रसाद भोजन आणि नाश्ता पाकिटाचं जे आहे ते वाटप करण्यात आलेलं आहे.
मागील वर्षी नेमकं किती दान याच काळात आपल्याला मिळालं होतं आणि या वर्षीच्या दानात काय तफावत आहे आणि मागच्या वेळेच्या भक्तांची संख्या आणि या वेळेच्या भक्तांची संख्येत काय फरक आहे?
यावेळेची भक्ताची संख्या जी आहे जवळपास मागील वर्षीपेक्षा जी आहे ते म्हणजे एकतीस डिसेंबरला आणि एक जानेवारीला जी भक्ताची संख्या जी होती ती मागील वर्षीच्या जवळपास दीडपट होती. म्हणजे मागील वर्षीसुद्धा मी होतो तर दुपारी दोन वाजेपर्यंत, एक जानेवारीला दोन वाजेपर्यंत सर्वसाधारणपणे लाईन जी आहे ती आटोक्यात आलेली होती. यावर्षी एक जानेवारीला रात्री साडे अकरापर्यंत दर्शन चाललं, म्हणजे जवळपास दीडपट भक्तांची संख्या जी आहे ती वाढलेली होती आणि भक्तांच्यामध्ये मोठं उत्साहाचं वातावरण होतं. म्हणजे बाबांच्या चरण पादुका यात्रा जी आहे आपण साऊथमध्ये एप्रिलमध्ये काढली, त्यानंतर आपण डिसेंबरमध्ये जे नॉर्थमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन आलो, त्यामुळे भक्तांच्यामध्ये एकदम उत्साहाचं वातावरण होतं आणि भक्तांची संख्या वाढण्यामागे हे एक कारण आहे. साईबाबा संस्थांनी मागील वर्षामध्ये भक्तांना समोर ठेवून जे वेगवेगळे उपक्रम राबवले त्यामुळे सुद्धा जे आहे ते भक्तांच्यामध्ये उत्साहाचं वा वातावरण आहे आणि बाबांची शक्ती मोठी आहे. ती शक्ती जी आहे ती भक्तांना जी आहे ते आपल्याकडं ओढत असते आणि दिवसेंदिवस जे आहे ते या ठिकाणी भक्तांची संख्या जी वाढणारच आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा जे आहे ते बाबांच्या चरण पादुका यात्रेचं आयोजन जे आहे म्हणजे आंध्र प्रदेश, तेलंगणा, बिहार, ओरिसा, गुजरात, राजस्थान या राज्यामध्ये करण्याचा संस्थांचा मानस आहे आणि त्या दृष्टीने तयारी जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
विदेशी चलन किती प्राप्त झालं आहे? कुठल्या किती देश आहेत एकूण?
या कालावधीमध्ये आपल्याला सव्वीस देशातील साई भक्तांकडून सव्वीस देश सव्वीस देशातील साई भक्तांकडून जे आहे ते सोळा लाख त्र्याऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर रुपयाचं जे आहे ते परकीय चलन प्राप्त झालेले आहे. आता त्याचं मूल्यांकन जे आहे ते परकीय चलन जे आहे ते आपलं मूल्यांकन करून जे त्याचं व्हॅल्युएशन करता येईल नंतर जे
पी आर ओच्या माध्यमातून, पासेसच्या माध्यमातून किती चलन प्राप्त संस्थांना झाले?
सर्व म्हणजे पी आर ओ म्हणजे जे दर्शन पास जे आहेत, दर्शन पास असतील, आरती पास असतील, या माध्यमातून जे आहे ते दोन कोटी बेचाळीस लाख रुपये प्राप्त झालेले आहेत.